वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीकरिता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज आता दाखल होऊ लागले आहेत. एकंदरीत वाडा शहरातील या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या रिंगणात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. त्यानुसार सर्वच पक्षांनी आता आपापली ताकद पणाला लावली आहे. आज शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरिता हेमांगिनी पाटील यांनी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे गटनेते रवींद्र फाटक, उपनेते प्रकाश पाटील, निलेश सांबरे, आमदार शांताराम मोरे, जिल्हाध्यक्ष वसंत चव्हाण, दशरथ पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्षच्या पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर हेमांगिनी पाटील काय म्हणाल्या, जाणून घेऊ.
तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल याबाबत?
सर्वप्रथम मी सर्व मला जे पदाधिकारी, मंत्री जे आलेले आहेत त्यांचे धन्यवाद मानेन का मला आशीर्वाद द्यायला इथे आलेले आहेत त्यांचे.
पुढचं नियोजन कसं आहे तुमच्या वाडा नगरपंचायत?
पुढचं नियोजन नक्कीच का पक्षाचा वरून आदेश येईल त्याप्रमाणे मला जो फॉलो करावा लागेल. मी आज निवडणूक याच्यासाठी फॉर्म भरलेला आहे. माझं नक्कीच की जास्तीत जास्त आपल्या वाड्याचा, शहराचा विकास कसा करता येईल ते विजन ठेवूनच पुढे काम करेन.